सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महाराष्ट्रातील अनेक भागात अतिवृष्टीने व अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्गाला मोठ्या प्रमाणात फटका बसला असून बरेच नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांची पिके वाहून गेली आहे, शेत जमिनी वाहून गेल्या, तोंडाशी आलेले पीक शेतकऱ्यांना गमवावे लागले. याच पार्श्वभूमीवर नीलवसंत मेडिकल फाउंडेशनतर्फे दरवर्षी दिल्या जाणाऱ्या डॉक्टर वसंतराव पवार स्मृती पुरस्काराच्या आयोजनातील इतर खर्चाला फाटे देऊन ती रक्कम पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देण्याचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्राची पवार यांनी जाहीर केले होते. आज दिनांक 4 नोव्हेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता विभागीय महसूल आयुक्त प्रवीण गेडाम यांची भेट घेऊन 1.25 लाखांचा धनादेश श्री सुरेश बाबा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर प्राची पवार, सदस्य श्रीमती निलिमाताई पवार, श्रीमती रंजनाताई पाटील यांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आलाय. यावेळी अप्पर आयुक्त सामान्य प्रशासन अरविंद लोखंडे यांनी फाउंडेशनच्या कामाचे स्वरूप जाणून घेऊन भविष्यात शासन व फाउंडेशन एकत्रितपणे उपक्रम राबवू शकतील अशी आशा व्यक्त केली आहे.
नमस्कार. नीलवसंत फाउंडेशन nashikमध्ये काम करत आहे. डोळ्याचे ऑपरेशन्स, RO वाटणं, जनरल चेकअप करणं अशी किंवा टॉयलेट्स बांधून देणं ही कामं ह्या संस्थेमार्फत केली जातात. हा चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि ह्या चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत डॉक्टर वसंतराव पवार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही योगदानचा कार्यक्रम घेत असतो आणि दरवर्षी आम्ही पुरस्कार देत असतो. तर ह्यावेळेस महाराष्ट्रामध्ये पुराने खूप हाहाकार झाल्यामुळे ह्यावेळेसचा कार्यक्रम जो 7 ऑक्टोबरला दरवर्षी आम्ही घेत असतो, त्याला 1 लाख पुरस्कार देतो, मानधन देतो, मोमेंटो देतो, मानपत्र देतो आणि आम्ही भव्य असा कार्यक्रम दरवर्षी घेतो. पण ह्या वर्षी पुराची भयानक स्थिती बघून सगळ्या समितीनं असा निर्णय घेतला की आपण ह्याचा खर्च कमी करावा आणि त्यातून जे पैसे उरतील ते पूरग्रस्तांना द्यावे. म्हणून आम्ही जवळजवळ 1.25 लाख रुपयाची बचत केली त्या कार्यक्रमामध्ये आणि तो निधी आम्ही आज यांच्याकडे कमिशनर साहेबांकडे आम्ही सुपूर्द केलेला आहे. आत्ताच आम्ही त्यांना भेटलो गेडाम साहेबांना आणि त्यांच्या हाती तो दिलेला आहे. सरांना पण आम्ही भेटलो, त्यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांची पण मदत आम्ही घेणार आहोत. नवीन नवीन उपक्रम कसे करायचे, जलताराबरोबर जाऊन कसं काम करता येईल आणि ती संधी आम्ही नक्की घेऊ त्यांच्याबरोबर चर्चा करून, असं मला वाटतं.
Neelvasant medical foundation and research centre तर्फे आज फुल न फुलाची पाकळी म्हणून 1.25 लाखाचा धनादेश सगळेजण आज इथे जे उपस्थित आहे नीलवसंतचे सगळे मेंबर्स योगदान समितीचे श्री सुरेश बाबा पाटील, सौ रंजना पाटील, श्रीमती निलिमा पवार, कस्तुरी पवार, मोहिनी गायकवाड आणि अजून इतर मेंबर्स जे आहेत, त्या सगळ्यांनी गेडाम साहेबांना, आयुक्त साहेबांना भेटून हा चेक सुपूर्त केला आहे. ही फुल न फुलाची पाकळी शेतकऱ्यांना उभारी देवो एवढीच प्रार्थना करते आणि धन्यवाद.